युवा समाजसेवक केल्विन सुबी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमातून साजरा. कमी वयात आपल्या कर्तृत्वाने जिल्हाभरात समाजसेवेतून नाव कमावणारे युवा समाजसेवक केल्विन सुबी यांच्या वाढदिवसानिमित्त अकोल्यात विविध ठिकाणी सामाजिक कार्यक्रम राबविण्यात आले. समाजसेविका कमलजीत कौर यांचे सुपुत्र केल्विन सुबी हे दरवर्षी आपल्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्य राबवत असतात. एकीकडे समाजात पालक आपल्या मुलांचे वाढदिवस मोठ्या हॉटेलात किंवा फार्म हाऊसवर करतात, त्यात खूप पैसे खर्च करतात. अशात युवा समाजसेवक केल्विन सुबी हे गरीब मुलांना कपडे वाटप, विविध शाळांना दप्तरे आणि शालेय साहित्य वाटप, बेघरमध्ये गरजूंना जेवण वाटप, तसेच मंदिर, मस्जिद, बुद्धविहार, गुरुद्वारा येथे जेवण वाटप करतात. त्यांचे हे कार्य नवयुवकांसाठी प्रेरणादायी असेल.
अरे वा.
Happy birthday, dear Baba. Happy birthday to you.
Kelvin.
या या मावशी. जास्त वेळ झाला.
नाही नाही, काही नाही होत. झालं की झालं, जेवणच आहे आता. हा हा. शाहीर इधर देखा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.